मर्सी, दया. मर्सी म्हणजे दया. एक्झाम्पल, त्याला दया येत नाही. He has no mercy. त्याला दया येत नाही. He has no mercy. Mercy म्हणजे दया. रिअलाइज, लक्षात येणे. रिअलाइज म्हणजे लक्षात येणे. एक्झाम्पल, आता माझ्या लक्षात आलं. Now I realize. आता माझ्या लक्षात आलं. Now I realize. Realize, लक्षात येणे. पोक, डिवचणे, खुपसणे. पोक म्हणजे डिवचणे, खुपसणे. एक्झाम्पल, त्याला डिवचू नको. Don't poke him. त्याला डिवचू नको. Don't poke him. Poke, डिवचणे, खुपसणे. रेज, उचलणे, वर करणे. रेज म्हणजे उचलणे. एक्झाम्पल, हात उचलू नको. Don't raise your hand. हात उचलू नको. Don't raise your hand. Raise, उचलणे, वर करणे. क्रिटिकल, चिंताजनक. क्रिटिकल, चिंताजनक. ती चिंताजनक अवस्थेत आहे. She is in a critical condition. ती चिंताजनक अवस्थेत आहे. She is in a critical condition. Critical, चिंताजनक. स्ट्रॅटजी, धोरण. स्ट्रॅटर्जी, धोरण. एक्झाम्पल, तू स्वतःचं एक धोरण बनव. Make your own strategy. तू स्वतःचं एक धोरण बनव. Make your own strategy. Strategy, धोरण. इफेक्टिव्ह, प्रभावी, परिणामकारक. इफेक्टिव्ह, प्रभावी, परिणामकारक. एक्झाम्पल, हे प्रभावी आहे का? Is it effective? हे प्रभावी आहे का? Is it effective? Effective, प्रभावी, परिणामकारक. लकी, भाग्यवान. लकी, भाग्यवान. एक्झाम्पल, मी भाग्यवान आहे. I am lucky. मी भाग्यवान आहे. I am lucky. Lucky, भाग्यवान. पीपल, लोक. पीपल म्हणजे लोक. एक्झाम्पल, इथे खूप लोक आहेत. There are a lot of people here. इथे खूप लोक आहेत. There are a lot of people here. People म्हणजे लोक. स्टँडर्ड, मानक. स्टँडर्ड म्हणजे मानक. एक्झाम्पल, ते मानक लोक आहेत. They are standard people. ते मानक लोक आहेत. They are standard people. Standard, मानक.
व्हिस्पर कुजबुजणे. व्हिस्पर म्हणजे कुजबुजणे. एक्झाम्पल, कुजबुज करू नका. Don't whisper. कुजबुज करू नका. Don't whisper. Whisper कुजबुजणे. Stable स्थिर. स्टेबल म्हणजे स्थिर राहणे. एक्झाम्पल, ते स्थिर आहे का? Is it stable? ते स्थिर आहे का? Is it stable? Stable म्हणजे स्थिर. ॲब्सोल्युटली पूर्णपणे, एकदम. ॲब्सोल्युटली म्हणजे पूर्णपणे, एकदम. एक्झाम्पल, एकदम बरोबर. Absolutely correct. एकदम बरोबर. Absolutely correct. Absolutely म्हणजे पूर्णपणे, एकदम. एक्सपिरियन्स अनुभव. एक्सपिरियन्स अनुभव. एक्झाम्पल, मला अनुभव आहे. I have experience. मला अनुभव आहे. I have experience. Experience अनुभव. क्लाइंब वर चढणे. क्लाइंब म्हणजे वर चढणे. एक्झाम्पल, तू आधी वर चढ. You climb up. तू आधी वर चढ. You climb up. Climb म्हणजे वर चढणे. शाऊट मोठ्याने ओरडणे. शाऊट म्हणजे मोठ्याने ओरडणे. एक्झाम्पल, जास्त ओरडू नको. Don't shout too much. जास्त ओरडू नको. Don't shout too much. Shout मोठ्याने ओरडणे. पुल ओढणे. पुल म्हणजे ओढणे. एक्झाम्पल, दार ओढून घे. Pull the door. दार ओढून घे. Pull the door. Pull म्हणजे ओढणे. पुश म्हणजे ढकलणे. इकडे ढकल. Push here. इकडे ढकल. Push here. Push म्हणजे ढकलणे. अफ्रेड म्हणजे भयभीत, घाबरणे. अफ्रेड म्हणजे भयभीत, घाबरणे. एक्झाम्पल, घाबरू नको. Don't afraid. घाबरू नको. Don't afraid. Afraid म्हणजे भयभीत, घाबरणे. प्लेजर म्हणजे आनंद. प्लेजर आनंद. एक्झाम्पल, तुम्हाला भेटून आनंद झाला. Pleasure to meet you. तुम्हाला भेटून आनंद झाला. Pleasure to meet you. Pleasure म्हणजे आनंद. गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला ऑल करा. Thanks for watching.